पाणी संघर्ष समितीचा कडेगाव पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चा. SANGLI च्या कडेगाव तालुक्यातील काही गावांना टेंभू योजनेचे दरवर्षी पुरेसे पाणी मिळत नाही. पाणी संघर्ष समितीतर्फे अनेक आंदोलनं झाली. टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांनी टेंभू योजनेची कामे पूर्ण करू असे लेखी आश्वासन दिले होते, परंतु कोणतीच कामे दिलेल्या तारखा उलटून गेल्या तरी केली नाहीत. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी टेंभू अभियंता राजन रेड्डीयार यांची खातेनिहाय चौकशी करून त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी पाणी संघर्ष समितीतर्फे कडेगाव आणि पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी पोलीस स्टेशनच्या दारात ठिय्या मारला होता. यावेळी शेतकऱ्यांनी भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला. आपल्या मागण्यांचं निवेदन पोलिसांना देण्यात आलं. Bureau report S B N Marathi, Sangli.